नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे संभाजीनगर येथील. संभाजीनगरच्या वडेगाव परिसरात सुरेश खालागडे आणि त्याची पत्नी शीला खालागडे हे राहत होते. सुरेश याचे वय बेचाळीस वर्षाचे होते आणि पत्नी ही छत्तीस वर्षाची होती. त्यांना चार मुले देखील होती. दोन मुलींचे लग्न झालेले होते. सुरेश हा रिक्षा चालवून आपला संसार चालवायचा. नेहमीप्रमाणे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरेश हा रिक्षा चालवून घरी आला. तो थकला होता, त्यामुळे तो घरात आराम करत होता आणि त्याची पत्नी शीला त्याच्या बाजूलाच बसली होती. घरातील वातावरण नेहमीप्रमाणे शांत होतं. सुरेशला झोप लागल्यावर पत्नी ही शीला हळूच पलंगावरून उठली आणि किचनमध्ये जाऊन एक ग्लास पाणी घेतलं आणि परत येऊन टी व्हीचा जोरात आवाज वाढविला. यावेळी पती सुरेशने शीलाला विचारले, टी व्हीचा आवाज का बरं एवढा मोठा वाढवलेला आहे? त्यावेळी शीला हिने काही नाही, चुकून टी व्हीचा आवाज वाढला आहे असं म्हणून विषय टाळला. आता रात्रीचे सव्वा बारा वाजले होते. सुरेश गाढ झोपला होता. शीला हळूच बाहेर गेली आणि तिने दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यामुळे थोडा दर दाराचा आवाज आला. दार उघडल्याबरोबर दारात राजू खैरे नावाचा तरुण उभा होता. तो शीलाचा प्रियकर होता. राजू आत आल्याबरोबर शीलाने लगेचच दार बंद करून घेतलं. शीला आणि राजू यांनी दहा मिनिटं एकमेकाकडे पाहिलं आणि दोघेही हळू आवाजात बोलू लागले. टी व्हीचा आवाज मोठ्याने असल्यामुळे त्यांचा आवाज कोणालाही जात नव्हता. सुरेश याला गाढ झोप लागली होती. आता रात्रीचे साडेबारा वाजले होते. शीलाने पलंगावरून हळूच उशी उचलली. प्रियकर राजूने सुरेशचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर शीला ही पतीच्या दोन्ही पायावर जाऊन बसली. मात्र सुरेश याला अचानक जाग आली, त्यामुळे त्याने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याला वाटलं चोरी करण्यासाठी घरात कोणीतरी घुसलेला आहे. पण समोर आपली पत्नी आणि अनोळखी व्यक्ती पाहून सुरेश गोंधळला. पण तरीही सुरेशने मोठ्या हिमतीने पत्नीला लाथ मारली. त्यामुळे पत्नी ही जमिनीवर जाऊन पडली. त्यांच्यात झटापट सुरू झाली. प्रियकर राजूने सुरेशचा जोरात गळा दाबायला सुरुवात केली. तरीही सुरेश हा स्वतःला वाचवण्यासाठी प्रतिकार करतच होता. या तिघांची झटापट जवळपास पंधरा मिनिटं चालली. या झटापटीत सुरेश हा भिंतीच्या आणि पलंगाच्या मध्ये अडकला. यामुळे प्रियकर राजूला सुरेशचा गळा पूर्णपणे पकडता आला नाही. पण राजूने गळा जोर देऊन दाबण्याचा प्रयत्न केलाच. सुरेश ओरडत होता. त्याचा ओरडण्याचा आवाज एवढा मोठा आला की वरच्या मजल्यावर राहणारे घरमालक यांना आवाज गेला. त्यामुळे ते जागे झाले. रात्रीच्या शांत वातावरणात किंकाळण्याचा आवाज त्यांना विचित्र वाटला. त्यामुळे ते तातडीने खाली आले. त्यांनी पाहिले तर दरवाजा थोडा उघडा होता. आतून किंकाळ्या आणि झटापटीचा आवाज येत होता. त्यात टीव्हीचा आवाजही खूप मोठा होता. विशाल जाधव यांनी कसलाच विचार न करता कॉलनीतील नागरिकांना मोठ्याने आवाज दिला. त्यामुळे काही नागरिक काठी घेऊन धावत आले. त्यांनी दरवाजा उघडला. समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. एक अनोळखी माणूस सुरेशचा गळा दाबण्याचा प्रयत्न करत होता आणि पत्नी त्याचं तोंड दाबून धरत होती. याचवेळी शीलाच्या लक्षात आलं, आता आपण पकडलं जाऊ.
या भीतीने शीलाने मागच्या दरवाजातून मुलाला घेऊन पळ काढला आणि अंधारात ती पसार झाली. प्रियकर राजू हा घाबरला. त्याने सुरेशचा गळा सोडला आणि पळण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांनी त्याला पकडले. त्यांनी त्याला विचारले, तू कोण आहे? मात्र राजू घाबरला होता, तो काहीच बोलला नाही. नागरिकांनी राजूला चांगलाच चोप दिला. नागरिकांनी राजूला पकडून ठेवले आणि त्या क्षणी पोलिसांना कळवण्यात आलं. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि राजू खैरेला ताब्यात घेतले. चौकशी केली असता राजूने सर्व सत्य सांगितले. शीला आणि माझे प्रेम संबंध होते. आमच्या दोघांना सोबतच राहायचे होते. सुरेश हा आमच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत होता, म्हणून आम्ही त्याला मारण्याचा प्लॅन केला. मात्र शीला ही मुलाला घेऊन पळाली, पण गुन्हा उघडकीस आला. अनैतिक संबंधामुळे ती आपल्या पतीला संपवणार होती. मात्र पतीच्या सतर्कतेमुळे त्याचा जीव वाचला. पोलिसांनी राजूला अटक केली आणि शीलाला देखील दुसऱ्या दिवशी अटक केली. महिलांना झाले तरी काय असा प्रश्न पडला आहे. असं वाटत आहे महिलांनी जणू पतीला मारण्याची स्पर्धा चालू केली आहे. अनैतिक संबंधातून निरपराध पतीचा जीव घेत आहे. पतीला मारण्यापेक्षा त्याच्यापासून वेगळं झालेलं बरं. निरपराध व्यक्तीचा कोणाला जीव घ्यायचा अधिकार नाही. या महिलांना कायद्याची भीती अजिबात राहिलेली नाही. यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून दुसरी महिला ही अशी करणार नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.